Mukabla news 24, digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.
यवतमाळ शहरातील दत्त चौक येथील हत्याकांडातील चौघांना 15 जुलैपर्यंत पोलीस कोठडी. यवतमाळ येथील दत्त चौकात दिनांक 8 जुलै 2024 रोजीच्या सायंकाळी 6 वाजताच्या सुमारास जुन्या वादाच्या कारणावरून युवकाचा खून करण्यात आला होता. या हत्याकांडात विधी संघर्षग्रस्त बालकासह 8 जणांना आरोपी करण्यात आले. पोलिसांनी सुरुवातीला 3 आरोपींना अटक केली. त्यानंतर विधी संघर्षग्रस्त बालकासह दोघांना ताब्यात घेतले. उर्वरित 3 आरोपींना गुरुवारी अटक करण्यात आली. यातील 4 आरोपींना न्यायालयात हजर केले असता 15 जुलैपर्यंत पोलीस कोठडी मिळाली असल्याची माहिती पोलीस सूत्रांकडून दिनांक 13 जुलै रोजीच्या दुपारी अंदाजे 2 वाजताच्या सुमारास प्राप्त झाली आहे. कार्तिक उर्फ सुजल गणेश कैथवास या युवकाचा खून करण्यात आला. यातील मुख्य आरोपी यश पवार, यश राठोड आणि कृष्णा राठोड या तिघांना पोलिसांनी घटनेच्या काही तासानंतरच अटक केली. त्यानंतर 10 जुलैला वर्धा येथून विधी संघर्षग्रस्त बालकाला ताब्यात घेतले. गुरुवारी अवधूतवाडी पोलिसांनी चौघांना अटक केली. यामध्ये नितेश सदाशिव खंदारे वय 23 राहणार दांडेकर लेआउट यवतमाळ, राहुल गौतम कवडे वय 24 राहणार भोयर, कृष्णा प्रकाश भालेराव वय 23 राहणार वाघाडी, शुभम गजानन मेसेकर वय 18 राहणार अमृत गार्डनच्या मागे वडगाव रोड यवतमाळ यांचा समावेश आहे. या आरोपींना 15 जुलैपर्यंत पोलीस कोठडीत ठेवण्यात आले आहे. तपास अधिकारी SDPO Dinesh Baisane यांनी गुन्ह्यातील मुख्य आरोपी यश पवार याच्याकडून वापरलेला चाकू जप्त केला आहे. त्याने घटनेनंतर हा चाकू गोधनी बायपास परिसरातील जंगलामध्ये लपवून ठेवला होता. या गुन्ह्यात सर्व आरोपींना पोलिसांनी अटक केली आहे. अटकेतील आरोपी पोलीस कोठडीत असून या प्रकरणाचा पुढील तपास पोलिसांकडून करण्यात येत आहे.
Mukabla news 24, digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.